मौजे कुठाळे, तालुका खंडाळा येथील गट नंबर 237 मध्ये दिनांक 16 डिसेंबर 2023 रोजी मानवी हाडांचे अवशेष आढळले होते. त्यानुसार शिरवळ पोलीस ठाण्यामध्ये अकस्मात मयत नंबर 65/2023 CrPC 174 प्रमाणे दाखल करण्यात आले होते. घटनास्थळाची पाहणी करता घटनास्थळाच्या आजूबाजूस मिळून आलेले लेडीज सँडल, कपड्यांची बॅग व त्यामधील खाजगी कंपनीचा गणवेश यावरून मिळालेल्या साहित्याची ओळख पटवून नातेवाईकांचा शोध घेऊन मानवी हाडांचे अवशेष हे शिरवळ येथील मयत युवती मनीषा कुमारी जिमदार महतो, वयवर्ष 19 वर्षे, मूळची राहणार मांझी मियापट्टी, माजी सारण, जिल्हा छपरा, राज्य बिहार आणि हल्ली राहणार शिरवळ, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा हिचे असल्याचे तिच्या नातेवाईकांनी ओळखले आहे. यावेळी सदरील घटना ही घातपाताची असण्याची शक्यता गृहीत धरून शिरवळ पोलिसांनी वरिष्ठांच्या आदेशानुसार विविध अंगाने तपास करीत असताना घडलेली घटना ही मयत युवती मनीषा कुमारी जिमदार महतो हिचे बिहार येथील गावातील युवकासोबत प्रेमसंबंध असल्याचे कारणावरून व गावात बदनामी होत असल्याने मयत युवतीचा भाऊ याला सदरील प्रेमसंबंध पसंत नसल्याच्या कारणावरून मयत युवती मनीषा कुमारी महतो हिचा स्कार्फने गळा आवळून खून केल्याचे तपासामध्ये निष्पन्न झाले आहे. यावरून शिरवळ पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर 379/2023 IPC कलम 302, 201 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दिनांक 16 डिसेंबर 2023 रोजी मानवी हाडांचे अवशेष आढळून आल्याने घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन साताऱ्याचे पोलीस अधीक्षक श्री समीर शेख आणि अपर पोलीस अधीक्षक श्रीमती आंचल दलाल, फलटणचे उपविभागीय पोलीस अधिकारी श्री राहुल धस यांनी शिरवळ पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक नवनाथ मदने यांना सदरील गुन्हा उघडकीस आणण्याच्या सूचना दिल्या होत्या. त्यानुसार नवनाथ मदने यांच्या नेतृत्वाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री CV Kendre, police उपनिरीक्षक श्री शंकर पांगरे, श्री सतीश आंदेलवार, पोलीस अंमलदार संजय धुमाळ, जितेंद्र शिंदे, सचिन वीर, सुरेश मोरे, तुषार कुंभार, प्रशांत धुमाळ, मंगेश मोजर, सूरज चव्हाण यांच्या पथकाने गोपनीय माहिती, तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे कौशल्यपूर्ण तपास करीत सदरील गुन्हा उघडकीस आणला आहे. या प्रकरणी मयताचा भाऊ याला शिरवळ पोलिसांनी अटक केली असून यामध्ये आणखी कोणाचा सहभाग आहे का याबाबतचा तपास शिरवळ पोलीस करीत आहेत. या घटनेचा अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक CV केंद्रे हे करीत असून सदरचा गुन्हा उघडकीस आणल्याबाबत सर्व सहभागी पोलीस अधिकारी व पोलीस अंमलदारांचे पोलीस अधीक्षक श्री समीर शेख आणि अपर पोलीस अधीक्षक श्रीमती आंचल दलाल यांनी अभिनंदन केले आहे. मी Varsha Katekar, Yoddha news, Satara.